या देशात अनेक भारत आहेत, इथे दोन भारत आहेत, अनेक भारत आहेत. इकडला भारत वेगळा आहे, तो मागच्यांचा भारत वेगळा आहे, इकडल्यांचा भारत वेगळा आहे. ह्या कुंभमेळ्याच्या विरोधात आम्ही का संघर्ष होतो? कारण आम्ही बाबासाहेब वाचलाय, आम्ही बुद्ध समजून घेतलाय. आणि म्हणून एखादा कोणीतरी येतो, लक्षचंडी महायज्ञ, कराळे सरांना सगळं माहीत आहे दिग्रसला राहत असल्यामुळे, पोहरादेवीला काय काय चालते प्रशांत वंजारे सरांना माहीत, सगळ्यांना माहीत आहे, तुमच्या शेजारचं गाव आहे. एखादा कोणीतरी धर्मपीठ स्थापन करतो, एखादा कोणीतरी कुठल्या तरी हेतून नगारा भवन, आणि प्रकाश राठोड हा मनुष्य आपल्या विचाराच्या शे दोनशे लोकांना एकत्र करून या सगळ्यांच्या विरोधात रान पेटवतो. ही ताकद माझ्या डोक्यात आणि मनगटात फक्त बाबासाहेबांनी दिलेली आहे. मला महत्त्वाचं हे वाटते की कांबळे सरांवर गौरव ग्रंथ निघाला, चळवळीशी बांधिलकी होती. मला नेहमी सर सांगतात बरं का, प्रकाश तू चांगला लिहितोस बरं का, तुझं काम जोरदार आहे. एखादा बंजारा भेटला की त्याचा संदर्भ देतात, तू याच्याशी बोल, तू त्याच्याशी बोल, ती माणसं आपल्यात येऊ इच्छितात, आम्ही त्यांच्याशी बोलतो. ही जी बांधिलकी आहे ना त्या विचाराप्रतीची, त्या बांधिलकीचा हा गौरव आहे, संघर्षस्तंभ. हा माणूस चळवळ जगला, स्वतःची फार मोठी ग्रंथसंपदा नसेल, काही संपादित ग्रंथ सरांनी तयार केले आहेत, पण माझ्यासारख्या लिहिणाऱ्यांच्या मागे ठामपणे उभे राहिले. स्वतः लेखक झाले नसतील पण लेखक घडवले, लेखकांना बळ दिलं. आणि या भागामध्ये, विदर्भामध्ये, या भागामध्ये जी एक वाङ्मयीन संस्कृती दिसते ती संस्कृती जगवण्यामध्ये कांबळे सरांचा मोठा वाटा आहे. त्याच्या प्रतीचीही कृतज्ञता आहे. संघर्षस्तंभ म्हणजे हे तुम्ही केलं नसतं ना सर, तर तुम्हाला कोणीही लक्षात ठेवायची गरज नव्हती. तुम्ही घरातूनही निवृत्त झाले असते, कॉलेजमधून झाले तसे, समाजातूनही निवृत्त झाले असते, पण तुमच्या ह्या बांधिलकीच्या प्रवृत्तीनं तुम्हाला निवृत्त होऊ दिलं नाही. सर, प्रवृत्तीला निवृत्तीच नसते हो. निवृत्तीचा संबंध तुमच्या आळसाशी असतो, आळशीपणाशी असतो. तुमच्या मनामध्ये बांधिलकीच्या भावना धारदार नसतील तर तुम्ही निवृत्तीच्या आधीच निवृत्त झालेले असता. नियत वयोमानानुसार निवृत्त तुम्ही नंतर होत बसता. खरं म्हणजे तुम्ही सेवेत दाखल होता त्यावेळेसच तुम्ही निवृत्त असता. कांबळे सर चळवळ जगले. अनेक नियतकालिकांमध्ये त्यांनी लेखन केलं, अनेक नियतकालिकांमध्ये लेखन केलं, वर्तमानपत्रामध्ये लिहिलं. मी पहिला लेख सरांचा समुचितमध्ये वाचला, आत्मारामवर लिहिला होता. आत्माराम कनीराम राठोड, तांडावर. मला काहीच माहीत नव्हतं कराळे सर, मी एम एचा विद्यार्थी. अरे म्हटलं आत्मारामवर लिहितो कोणीतरी माणूस, मोठा लेखक आहे. आत्मारामसुद्धा माहीत नव्हता. यशवंत मनोहर आयुष्यात आले नसते तर ही कोणीही माणसं मला कळली नसती. पहिल्यांदा पाहिलं मी की, आणि मग आमच्या आधीची पिढी नाही ही सगळी, भरपूर जुनी आमच्यापेक्षा. पण लुंबिनीमध्ये येणं जाणं सुरू होतं सरांच्या निवासस्थानी. हा माणूस लिहित राहिला, हा माणूस बोलत राहिला, हा माणूस बोलणाऱ्यांना चेतवत राहिला, लिहिणाऱ्यांना पेटवत राहिला. आणि या सगळ्या गोष्टीची अभिव्यक्ती आहे ही आजचा कार्यक्रम संघर्षस्तंभ. प्रचंड संघर्ष आहे. मी येता येता सर सरांवर मनोहर सरांनी लिहिलेला लेख वाचला आणि सर मी खरं सांगतो, तुमच्यासारखीच माझी अवस्था झाली लेख वाचत असताना. तो ब्रेन ट्यूमरचा प्रसंग, इकडे डॉक्टर मेश्रामकडून मुंबईला गेले आणि तिथे तुम्ही सरांना फोन केला, सर तुम्ही या, त्याच्याशिवाय मी ऑपरेशन थिएटरमध्ये जातच नाही. आणि यशवंत मनोहर धावत मुंबईला गेले, तो प्रसंग सगळा.
मी खरंच अस्वस्थ झालो. ही आंबेडकरवादाची ताकद आहे. आंबेडकरवाद माणसाला विझू देत नाही, तो धगधगत ठेवतो सतत. आणि या इझमशी मी नातं जोडलं नसतं ना, नोकरी लागली म्हणून बकरे कापणाऱ्या लोकात माझाही नंबर राहिला असता. आमचे बंजारा आजही बकरे कापतात नोकरी लागली की. मला केवढ्या मोठ्या अपघातापासून आंबेडकरवादानं वाचवलं पहा. मी तीर्थयात्रेला जात राहिलो असतो, मी काय काय मूर्खपणा करत राहिलो असतो. माझी पहिली मुलगी जन्मतःच मरण पावली. मला अनेक लोकांनी सल्ला दिला होता की या बाबाकडे जा, त्या बुवाकडे जा, चांगलं होईल. पण मी बुद्ध वाचला होता, मी बाबासाहेब वाचला होता, मी पुनर्रचनाशील झालो होतो. मी दवाखान्यात गेलो, डॉक्टर बदलवले, मांत्रिकाकडे गेलो नाही. हे केवळ आंबेडकरवादामुळे. आंबेडकरवाद ही भयानक ऊर्जा आहे आणि या संघर्ष स्तंभाचं मोल यासाठी आहे की हा ग्रंथ चळवळीला ताकद देणारा ग्रंथ आहे. आंबेडकरवादाचा सगळा प्रत्येकच आविष्कार हा शोषण व्यवस्थेला दरदरून घाम फोडणारा आविष्कार असतो. या ग्रंथाकडे तुम्ही इतकं साधं नका पाहू. हा एका व्यक्तीवरचा ग्रंथ नाही आहे. वंजारे सर फार मस्त बोलत होते या ग्रंथासंबंधी. पहिल्या पिढीचे आपले महत्त्वाचे कवी, आंबेडकरवादी तत्वज्ञान, आंबेडकरवादी कविता, डॉक्टर सर्जनादित्य मनोहरांनी लिहिलेला आंबेडकरवादी कवितेची भावनिक आणि वैचारिक प्रेरणा, ही सगळी महत्त्वाची माणसं. सरांनी मांडलेला इतिहास नव्वद पर्यंतचा, नव्वदोत्तर पळवेकर सरांनी, ही माणसं लिहितात म्हणून त्या साहित्याच्या इतिहासामध्ये आमच्यासारखी माणसं येतात तरी त्यांचे हिरो वेगळे आहेत. या अर्थानं या ग्रंथाला महत्त्व आहे. निमित्त फक्त कांबळे सर आहेत. कांबळे सरांनी चळवळीला जे दिलं त्याच्या प्रतीची ही उदात्तता आहे, त्याच्या प्रतीचं हे देणं आहे, केवळ आपण त्यांना दिलं. पण महत्त्वाचं म्हणजे आंबेडकरवादी चळवळीमध्ये या ग्रंथाचं मोल फार वेगळ्या अर्थानं महत्त्वाचं आहे. म्हणून कांबळे सरांवर फक्त आठ लेख आहेत, बाकीचे सोळा लेख हे सगळं चळवळीच्या संदर्भात आहेत. म्हणजे चार वर्ष जरी उशीर झाला असला तरी चार वर्ष उशीर झाला म्हणून या ग्रंथाचं महत्त्व संपलं असं नाही, तर कोणत्याही काळातल्या अभ्यासकाला महत्त्वपूर्ण ठरेल असा हा ग्रंथ आहे.
आणि आज अशा प्रकारच्या ग्रंथाची गरज आहे. काय चाललंय देशात, सरकुंडे सर फार तपशीलवार बोलले, मी त्या विचुकाट्यात हात घालणार नाही. पण जर आंबेडकरवादी आपल्या बोलण्याचं स्वातंत्र्य, आपल्या लिहिण्याचं स्वातंत्र्य, आपलं संविधान, आपला भारत, आपला राष्ट्रध्वज हे जर आपल्या जीवनातून निघून गेले तर हा देश कसा असेल? तो माणसांनी राहावा असा देश राहणार नाही. आणि म्हणून आंबेडकरवादी आविष्कार पुढे सशक्तपणे येण्याची गरज आहे आणि या ग्रंथाच्या निमित्तानं ते आला आहे. या अर्थानं या ग्रंथाला फार वेगळं महत्त्व आहे. ते केवळ एका व्यक्तीवरचे सगळे लेख असते तर त्याला फार महत्त्व राहिलं नसतं. संपूर्ण चळवळ आपण चर्चेला घेतली आहे, आपलं तत्त्वज्ञान चर्चेला घेतले आहे, आपली कविता चर्चेला घेतली आहे, आपल्या कवितेतल्या प्रतिमा आपण चर्चेला घेतलेल्या आहेत, पहिल्या पिढीतले महत्त्वाचे कवी आपण चर्चेला घेतलेले आहेत. आणि म्हणून हा अतिशय मौलिक असा संदर्भ ग्रंथ मला वाटतो. मी इथं आलो त्याच वेळेस तर बोलले होते एक दहा पंधरा मिनटं, म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही आहे. आपण सगळे डॉक्टर अशोक कांबळे सर एक खऱ्या अर्थानं चळवळ जगणारा माणूस, चळवळ जिवंत ठेवणारा माणूस, एक वाङ्मयीन पर्यावरण सजग करणारा माणूस, आपण सगळे या एका वाङ्मयीन व्यक्तिमत्वाला त्यांच्या या गौरव ग्रंथाच्या निमित्तानं आपण सदिच्छा देऊ आणि कांबळे सरांना चांगलं सुंदर दीर्घायुष्य मिळो आणि ह्या चळवळीला त्यांचं भरभरून योगदान लाभो अशा प्रकारची मी सदिच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद राठोड सर.